तुमच्या घरी जर जन्मतः special child म्हणजेच मतीमंद किंवा नंतर काही कारणामुळं अपंग होऊन अंथरुणावर खिळलेली लहान मुलं मुली असतील तर तुम्ही किती दिवस त्यांना पोसणार? किती दिवस त्यांचा सांभाळ करणार? किती दिवस त्यांच्यातच अडकून राहणार? किती दिवस त्यांना हाल अपेष्टा भोगू देणार? दिव्यांग मतीमंद मुलं असली म्हणजे त्यांना खायला प्यायला घालावं लागतं, त्यांची शी सू काढावी लागते. त्यांचा या जीवनात येऊन काय फायदा? म्हणून तुम्ही त्यांना होणाऱ्या त्रासातून मुक्त केलं पाहिजे, त्यांना जीवे मारून टाकलं पाहिजे. असं मी नाही म्हणत आहे, आपल्यातलीच काही माणसं म्हणतायत. आणि विशेष म्हणजे अशा जन्मतः दिव्यांग असणाऱ्या मुलांना जीवे मारून टाकण्याच्या विचारांचं समर्थन करणाऱ्या लोकांची संख्या खूप जास्त आहे. नमस्कार मित्रांनो, आजचा आपला विषय फार गंभीर आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. असंच यूट्यूबवर बातम्या पाहताना माझ्यासमोर एक बातमी आली की एका सतरा वर्षाच्या लेकीला आई आणि आजीने गुंगीच्या गोळ्या देऊन संपवलं. असं काय घडलं की त्या जन्मदात्या आईला स्वतःच्याच मुलीला संपवावं वाटलं? तर त्या मुलीची एवढीच चूक होती की तिला परमेश्वराने अपंग आणि मतिमंद बनवलं होतं. ती अंथरुणावर खिळून पडली होती. मुलीचा त्रास आईला पाहवला नाही म्हणून तिने त्या मुलीला त्रासातून मुक्त करण्यासाठी तिला गुंगीच्या गोळ्या दिल्या आणि त्यातच ती मरण पावली. नंतर सहज मी त्या व्हिडिओखाली कमेंट्स पाहिल्या. मला वाटलं की त्या आईला आणि आजीला शिक्षा व्हावी असं काही लोक म्हणत असतील, त्यांच्यावर टीका करत असतील, पण कमेंट पाहून मी खरंच आवाक झालो. आता मी तुम्हाला पुढे त्या व्हिडिओवर लोकांच्या आलेल्या कमेंट्स दाखवतो. एक जण म्हणतात, तिच्या आईने काहीच चुकीचं केलं नाही, तिच्या आईच्या वेदना नाही समजू शकत, त्या आईचं दुःख तिलाच माहिती, बोलणं सोपं असतं, ती वाईट असती तर सतरा वर्ष सांभाळलं असतं का? स्वतःच्या मुलीचं दुःख नाही सहन झालं असेल म्हणून तिने हे पाऊल उचललं. ज्यांना जगवता येणार नाही, जगले तरी आईवडिलानंतर बघणारे कोणी नाही. समाज इतका घाणेरडा होत चालला आहे की तिच्यावर कोणी करू शकतो ही वेगळीच भीती. अशा वेळी खरं तर इच्छा मरणाचा अधिकार पाहिजे. इथे एक जण म्हणतात की त्या दोन महिलांनी त्या मुलीसोबत जे केलं आहे ते अमानवीय आहे. जर त्यांना ती मुलगी नको हवी होती तर त्यांनी तिला एखाद्या चांगल्या आश्रमामध्ये ठेवायला पाहिजे होतं. एवढ्या दिवस सांभाळलं, मग आत्ताच काय त्रास झाला? खून तो खूनच. एक जण म्हणतात, पण त्यात तिची काय चूक होती? उद्या कोणीही असंच करेल. आईची आणि आजीची काहीच चूक नाही. आई आजी असेपर्यंत बघितलं असतं, पुढं तिला कोण बघणार होतं? एक जण म्हणतात, ज्याचं दुखणं त्यांना माहीत, पण असे जिवंत राहून स्वतःलाच त्रास. मानलं पाहिजे अशा विचारांना. ही ताई म्हणते, अजूनही अशी केस आमच्या शेजारी खूप वर्षापूर्वी झालेली. मी रात्री त्या मुलीला तिच्या बहिणीसोबत खेळताना बघितलं आणि सकाळी तिच्या घरच्यांनी तिला मारलं आणि बोलतायत की ती बाथरूममध्ये पडून मेली. इथं ही ताई जे सांगते ते महत्त्वाचं आहे. ही कमेंट लक्षात ठेवा, याबद्दल पुढं बोलूयात. अजून काही कमेंट्स पाहूया.
ज्याने यातना भोगल्या त्यांनाच त्यांचं दुःख माहीत असतं. बिचारी भविष्यातल्या यातनांपासून मुक्त झाली. आईची मजबुरी समजून घ्यायला हवी. रोज मरून जगण्यापेक्षा एकदा जीव गेलेला बरा. तिच्या आईचं आणि आजीचं काही चुकलं नाही. त्यांनी तर खूप चांगलं काम केलं, तिला रोजच्या होणाऱ्या त्रासातून मुक्त केलं. एकजण म्हणतात अपंगांची संस्था आहे ना, तिथं सोडायला पाहिजे होतं, जीव का घेतला? यांचे देखील तेच म्हणणं आहे. कळतोय तो फॅमिलीचा त्रास, पण असं मारून टाकणं कितपत योग्य आहे? हे म्हणतात एवढ्या मरण यातना होत होत्या, मेली तर मुक्त झाली, पण कायदा हातात नको घ्यायला पाहिजे होता. एवढे सतरा वर्ष सांभाळले ना, मग कशाला शेवटी असं करायचं? देवा कर्म करायला चांगली बुद्धी दे रे बाबा, वाईट कामं केली तर जन्म कसा मिळेल? हे म्हणतात या आईला आणि आजीला कठोर शिक्षा करा. शेवटी तो जिवंत पोटचा गोळा होता. आमच्या इथे पण असा मुलगा लहानपणापासून अपंग आणि मंद होता. आता तो पंचवीस वर्षाचा झाला. आईने त्याचा त्रास सहन केला, पण असे मारून नाही टाकले. मित्रांनो, ही एक कमेंट मला महत्त्वाची वाटली. आई आणि आजीला तिच्या मरणयातना पाहवल्या नाहीत, पण तिला संपवण्याचा मार्ग चुकीचा होता, कारण आजारपणात तिचा मृत्यू होऊन ती त्रासातून सुटली असती. मित्रांनो, मी बराच वेळ स्क्रोल करत होतो, पण या कमेंट वाचून माझ्या मनाचं काही समाधानच होत नव्हतं. अखेर खूप साऱ्या कमेंट वाचून झाल्यानंतर माझ्यासमोर ही कमेंट आली. यात तेजस्विनी ताईच्या आई म्हणतात, अतिशय निर्दयी, माझी मुलगी पण इपिलेप्टिक आहे. मी तिचे यूट्यूब चॅनल सुरू केले कारण इतरांना कळावे की अशा मुलांना कसे आनंदात ठेवावे. यांचा यूट्यूब चॅनल देखील आहे, त्यावर त्या त्यांच्या मुलीसोबतचे व्हिडिओ टाकत असतात. या कमेंट म्हणजे लोकांची विचारसरणी दर्शवतात. जवळपास सर्वच्या सर्व लोक म्हणतायत की त्या आई आणि आजीने बरोबर केलं. या त्या लोकांची मुळीच चुकी नाही आहे. आपण पण एखाद्या म्हाताऱ्या व्यक्तीला आजारी पडल्यावर पाहिलं की म्हणतो ना, म्हातारं होऊन एवढ्या हालअपेष्टा होऊन मारण्यापेक्षा डोळे झाकलेले बरे. पण स्वतःहून डोळे झाकणे वेगळं आणि मारून टाकणं वेगळं, हे इथं आपण लक्षात घेतलं पाहिजे. सगळ्यांच्या कमेंटचं आकलन करून जर पाहिलं तर सगळे असेच म्हणतात की मतीमंद मुलगी होती, कायम अंथरुणावरच होती, तर आईने आणि आजीने मिळून तिला त्या त्रासातून मुक्त केलं. मला सांगा, एखाद्याला मुक्त करणारे आपण कोण? माणूस कधीपासून देव झाला? मित्र हो, आपण नुसतं आपल्या सनातन धर्मात या गोष्टी आहेत त्या गोष्टी आहेत असं करत असतो, पण मुळात काही संकल्पना आपल्यातल्या कोणालाच क्लिअर नाही आहेत. जे कोणी आपला धर्म मानतात, देवाला मानतात, त्यांना हे माहिती आहे की आपल्याला आपल्या कर्माचं जे काही चांगलं वाईट फळ असेल ते मिळतं. मग त्या या जन्मातलं कर्माचं फळ असेल किंवा पूर्वजन्मीचं फळ असेल, ते या पृथ्वीवर जन्म घेणाऱ्या प्रत्येकालाच भोगावं लागतं. त्याला आज प्रारब्ध असं म्हणतात. आता काही कारणामुळे जर मतिमंद मुलं वगैरे जन्माला आलंच किंवा नंतरच्या काही अपघातामुळे जर कोणी अंथरुणाला खिळून पडलं तर त्याला सांभाळायची जबाबदारी हे त्या परिवारावर येते.
इथं त्या मतीमंद व्यक्तीचं प्रारब्ध हे त्याला भोगावंच लागेल आणि त्याचा सांभाळ करताना तुम्हाला होणारा त्रास हे तुमचं प्रारब्धही तुम्हाला भोगावं लागेल. प्रसिद्ध संत श्री प्रेमानंद महाराज म्हणतात, जर असं बाळ वगैरे जन्माला आलं किंवा असंही यातना सहन करणारा प्राणी असेल आणि त्या यातनातून मुक्त करण्यासाठी जर तुम्ही त्या प्राण्याला मारलं तर लक्षात घ्या, त्याचं प्रारब्ध नाहीसं होणार नाही. त्याला पुन्हा जन्म घेऊन त्या यातना आज ना उद्या कोणत्या ना कोणत्या योनीत सहन कराव्याच लागणार आहेत. सात्विक भाव असणारा व्यक्ती किंवा अध्यात्माला मानणारा व्यक्ती या गोष्टी समजू शकतो. सगळ्यांनाच या गोष्टी पटतीलच असं नाही. अगोदर या कमेंटमध्ये जसं एका ताईने सांगितलं त्यानुसार अजूनही अशी केस आमच्या शेजारी खूप वर्षापूर्वी झालेली. मी रात्री त्या मुलीला तिच्या बहिणीबरोबर खेळताना बघितलं आणि सकाळी तिच्या घरच्यांनी तिला मारलं आणि बोलतायत की ती बाथरूममध्ये पडून मेली. अशा प्रकारच्या कित्येक घटना पालकांनी घडवून आणल्या असतील. स्वतःची काही एक चूक नसलेल्या कित्येक अंध, दिव्यांग, मतिमंद लेकरांना त्रासातून मुक्त करावं या बहाण्याने कुठल्या ना कुठल्या प्रकारे फक्त स्वतःचा त्रास कमी करण्यासाठी त्यांना संपवलं गेलं असावं, याची आपण कल्पनाही करू शकत नाही. मित्र हो, लोकांनी ज्या प्रकारे त्या आई आणि आजीच्या कृत्याला जस्टिफाय केलंय त्यानुसार समाजातील इतर लोकांनीही जर त्यांच्या दिव्यांग मुलांना मारून टाकलं तर चालेल काय? प्रत्येक त्रासाचा अंत हा असतोच. तसंही अंथरुणावर खेळलेली माणसं जास्त दिवस जगत नाहीत, पण जोपर्यंत ते आपल्यात आहेत तोपर्यंत त्यांची सेवा करणं हे आपलं कर्तव्य आहे. काय माहीत तो जीव तुमचं प्रारब्धच नष्ट करायला आला असेल. तुमच्याकडून सेवा करून घेणारा तो जीव परमात्म्याचा अंश आहे हे विसरू नका. सांभाळता येत नसेल तर इतर सामाजिक संस्थांकडे सोपवा, पण जीव मात्र घेऊ नका. मित्रांनो, एखाद्याच्या घरी जर असंच special child असेल, मतिमंद बाळ असेल आणि ते अंथरुणावर जर खिळून पडलेलं असेल तर त्याला मारणं योग्य आहे का? हे मला कमेंट करून नक्की कळवा. धन्यवाद.